आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन इले. आता ही रेसिपी काय असत ती बघूसाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका दाखवतले मस्त अशी कुरकुरीत मिरचीची भजी कशी बनवायची ती. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. ह्या असा मिरचीचा झाड. आधी आपण ताजी ताजी मिरची काढून घेऊया. बघा, ह्या असा मिरचीचा झाड आणि हेका मिरची बघा किती धरले आणि किती मस्तच दिसतं झाडावरती मिरची. आता आपण रेसिपीक सुरुवात करूया. आता मिरचीची कुरकुरीत भजी करूसाठी काय काय साहित्य लागता ता तुमका सांगते. मिरची घेतलंय, पाणी, हळद, आला लसूण पेस्ट, मालवणी मसालो, बेसन, मीठ, तेल आणि कोथिंबीर. हय बघा, मी हे मिरचे चांगले धुवून घेतलंय, धुवून हे पुसून घेतलंय. आता हे मिरचे ना आपण कापून घेऊया. आता हे बघा, मिरची अशी मधोमध कापून घ्यायची बघा, आणि ह्याच्यात ना एक एक मिरचीत मीठ भरून घ्यायचं आहे बघा. आपण कसा एकदम मिरची कापतो आणि वरून मीठ लावतो, तर त्यामुळे कसा मीठ ह्या असं आतमध्ये लागत नाही, त्यामुळे एक एक करून असं मीठ आपण मिरच्यांका लावून घेऊया. हय बघा, मिरच्यांका सगळ्या मीठ लावून घेतलंय. आता आपण हय बेसनचा पीठ तयार करून घेऊया. हय मी एका वाडग्यात बेसन घेतलंय, हळद, मालवणी मसालो, कोथिंबीर, मीठ आणि आला लसूणची पेस्ट. आता ह्या आपण सगळा चांगला मिक्स करून घेऊया. आता हय चांगला मिक्स करून झाल्यावर ह्याच्यात थोडा थोडा पाणी घालून ह्या आपण मिक्स करून घ्यायचा. एकदम पाणी वतायचा नाही, नाहीतर आपलं पीठ पातळ होतला. हे बघा, असा पीठ तयार करून घ्यायचा. आपण जशी भजी काढतो तसंच पीठ ह्या तयार करून घ्यायचा. हय एका बाजूक मी तेल गरम करत ठेवलंय. आता ह्या बेसनमध्ये ही मिरची अशी बुडवून घ्यायची. हे बघा, नीट चांगली बुडवून घ्यायची, म्हणजे आपण जी मिरची कापून घेतलं ना त्याच्यात ह्या पीठ चांगला भरून घ्यायचा. अशी मिरची बुडवून घ्यायची आणि आता आपण ही तेलात एक एक सोडून घेऊया. तेल चांगला गरम करून घ्यायचा आणि ही भजी काढताना आग एकदम जास्त करायची नाही, म्हणजे थोडीशीच आग करायची. जर तुम्ही गॅसवर भजी काढत असाल तर गॅस मीडियम ठेवायचो आणि ही भजी काढायची. जर तुम्ही गॅस फुल केलात आणि ही भजी काढलात तर कशी बेसनचं पीठ आतमधनं शिजत नाही, त्यामुळे मंद आचेवर ही भजी काढून घ्यायची. मंद आचेवर भजी काढल्यामुळे भजी एकदम मस्त आणि कुरकुरीत होतात. पुढे तुम्ही बघूच शकता. आणि ही भजी तेलात सोडताना एकदम जास्त अशी सोडायची नाही. हे बघा, मी 5-7 भजी सोडून घेतले. जर भजी जास्त सोडलात तर ही भजी कशी एकमेकांक अशी चिकटून राहतात, मग ती चिकटल्यामुळे आपली भजी कुरकुरीत होणार नाही.
हय बघा, मिरचीची एक बाजू तळून झाली आहे चांगली. आता दुसरी बाजू तळून घेऊया.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि ही भजी एकदा नक्की करून बघा, खूपच सुंदर लागतं अशी भजी केल्यात. अशी भजी केल्यात तर परत परत अशीच भजी करून खाल. हय बघा, तयार असा आपली मिरचीची कुरकुरीत भजी. तर ही भजी तुमका कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असात तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.